तुम्ही IndiaMART सेलर पोर्टलवर तुमच्या बायरबद्दल डिटेल्ड इन्फॉर्मेशन कशी मिळवू शकता? आधी तुमच्या सेलर पोर्टलमध्ये लॉग इन करा आणि नंतर लेफ्ट साईडला असलेल्या लीड मॅनेजर टॅबवर जा. एकदा तुम्ही तिथे पोहोचल्यावर लीड्सच्या लिस्टमध्ये स्क्रोल करा आणि तुम्हाला आता जो बघायचा आहे तो निवडा. जेव्हा तुम्ही लीडवर क्लिक करता, तेव्हा एक मेसेज बॉक्स उघडेल. हा बॉक्स बायरच्या रिक्वायरमेंट्स दर्शवतो. सर्वात वरच्या बाजूला तुम्हाला बायरबद्दल काही बेसिक माहिती दिसेल, जसे की बायरचे नाव, लास्ट सीन स्टेटस, कंपनीचे नाव, location, GST number, email address आणि फोन नंबर. तथापि जर तुम्हाला बायरबद्दल अधिक डिटेल्स हवे असतील, तर तुम्ही बॉक्सच्या राईट कॉर्नरला असलेल्या व्ह्यू मोर या ऑप्शनवर क्लिक करू शकता. व्ह्यू मोअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बायरची संपूर्ण हिस्ट्री आणि इतर युजफुल इन्फॉर्मेशन मिळेल, जसे की बायर IndiaMARTचे मेंबर किती काळापासून आहेत, त्यांचे अल्टरनेट ईमेल किंवा फोन नंबर, डेझिग्नेशन आणि प्रॉडक्ट कॅटलॉगची लिंक. तुम्ही खाली पाहिल्यास तुम्हाला प्रॉडक्ट ऑफ इंटरेस्ट दिसेल, ज्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की बायरला कोणत्या प्रकारच्या प्रॉडक्टमध्ये इंटरेस्ट आहे. तुम्ही बायरनी रिसेंटली व्ह्यूड प्रॉडक्ट्स देखील पाहू शकता. बायर IndiaMART seller आहे की नाही हे देखील तुम्ही शोधू शकता आणि असल्यास ते कोणती प्रॉडक्ट विकत आहेत. याव्यतिरिक्त बायर IndiaMARTवर किती ॲक्टिव्ह आहे हे तुम्हाला दिसेल. तुम्ही बायरच्या कॉल्सची संख्या, रिप्लायची संख्या आणि आतापर्यंतच्या एकूण रिक्वायरमेंटची संख्या तपासू शकता. पेजच्या बॉटमला तुम्हाला बायरच्या कंपनीबद्दल अधिक डिटेल्स मिळतील, जसे की टर्नओव्हर, एस्टॅब्लिशमेंटचे वर्ष, एम्प्लॉईजची संख्या, इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड, त्याच्या बिझनेसचा प्रकार. त्यामुळे फक्त एका क्लिकमध्ये तुम्हाला तुमच्या बायरबद्दल आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट एकाच ठिकाणी पाहता येईल.